ओय ओय, कशाची तयारी इतक्या रात्रीची? होय.
रात्रीची नाही, 10:30 वाजले ते.
मग ती झालंच की आता.
10:45 वाजत चालते. मग म्हणलं सगळी देवापाशी जाऊन दूध पिते ती, आपण काय गेलो नाही म्हणून आपलं घरच्या घरी कोजागिरी पौर्णिमेचं आज आपल्या पण घरी दूध शिजवायचं आता. म्हणून एक अर्ध्या लिटरची पिशवी आणली, थोडी छोटीशी आपली तेवढीच. आता हे दूध घ्यायचं उकळवून आपल्याला.
आणि त्यात
आणि ह्याच्यात दोन मसाल्याचे पुढे आणले, त्या वताय टाकायला बघा बघा. आणि म्हणणी वाट बघत बसले, पाणी दे मला थोडंसं.
होय होय.
छान असं दूध असं उकळून घेऊया बघा आपण.
ओके.
आता ह्याच्यात टाकूया साखर आपण.
टाका साखर, टाका पटा पटा पटा.
साखर टाकायची की काय?
टाक की मग.
आपल्याला गोड आवडतं, त्यामुळे आपण टाकूया दोन दोन.
ए, लईच अशी लईच गोड करू नको, काकवीच करल ती त्याची.
लय काय नाही गोड काकवी सारखं, पण नॉर्मल आपलं करावं लागतंय की.
मग ते झालंच की आता ते काकवी नाही तर काय.
दूध उकळवून घेते छान असं देवापाशी जायला काय आपल्याला हे होत नाही.
रात्री 12 वाजते ते की.
हा, म्हणून आपण घरच्या घरीच प्यायचं करून दूध आता.
हा.
आमच्या इथं हाय बरं का माळावर देवी, पण आम्ही गेलो नाही. एखाद्याशी असं जायचं पाया पडायला आता. म्हणून तो तात्पुरतं घरी दूध गरम करून प्यावं म्हणलं आता.
असं काय?
किती छान वाटतं देवापाशी गेल्या तर मास्टरच पातीला ठेवलेलं असतं या तापवायला.
मोर
मोठं रट असते पातीला.
मोठं लेट होय, मला ऐकायला मोठं मोरच पातीला ठेवलं असतं किती बी प्या.
मग मोहरच किती तस की मग किती प्यायचं तेवढं देवाच्या बाया असते. त्या छबीना निघलाय गावात हा. छबीना निघून मिरवणूक काढून देवीची वर गेली ती माळावर आमच्या इकडे. आणि तिथं आहे बघायला आता संध्याकाळी गाणी बिणी असते ती.
पण आपण नाही गेलो. आपल्याला नेलंच नाही कोणी तर.
मी म्हणते का आहे काजू बदामचा तुकडा आहे.
होय, न्यायलाच माणसं नाही ते घरात.
हम्म?
न्यायलाच माणसं नाही ते तर कधी जावं?
लावलं असतं पोरग लावलं असतं, राजला लावलंय की बरं जा म्हणले या.
होय, मग कधी असा ती रात्री 2 वाजता?
त्याला म्हणले बाटलीत दूध भरून आण म्हणले प्यायला.
भाई, कसं व्हायचं ते आणायचं आता, कधी आणायचं ते पोरग?
आणतोय.
बरं, ते कडवतोच तुझं दूध. किती उशीर लागल? 2 तास?
अर्धा तास.
अयो, अर्धा तास बाबाई.
अर्धा तास तर तरी पाणी भरायचं अजून, बाहेर पाणी आलं या.
मला झोप आली या. जरा जास्त ओव्हरलोड खाल्लंय मी, त्यामुळे अशी गुंगी येली.
दूध उकळले बघा, आपण पुड्यात टाकून घेऊ ह्याच्यात आता.
कापून घ्यायची. बघू, दाखव जरा पावडर कसली तुझी.
ह्याच्यात सगळं आहे, केशर आहे, काजू बदाम आहे आणि वेलदुड्याचं पण आहे ह्याच्यात. नुसत्या आपल्याला टाकायचं ह्याच्यात आता.
तुला पण खायचंय काय?
आलंय घ्या घ्या. वाशा लागला चांगला.
माझं नाक बंद झालं या. कसं घेऊ असं आता? नाही येत, राहू दे.
आम्ही खायला केलंय.
काय?
आज काय आहे? झोप लागली हो का? डोळं झालं ते.
झोप लागले, पाणी उशीर आलंय, पाणी वाढलंय, वेगवेगळं टायमिंग आहे.
हा, म्हणून मी काय केलंय माहिती का? अशी तुम्हाला झोप लागली आहे म्हणून मी खायचं खायला बनवलंय.
आता जेवण आल्यावर काय खाते ती काय?
खायला नाही, आज पौर्णिमा आहे, ऐकच बघा नीट.
हा, बर.
आज पौर्णिमेचं दूध बनवलंय प्यायला.
काय?
दूध.
होय.
मसाले दूध.
बर, घरीच?
घरीच. मग आपल्याला जायला नाही भेटलं मग वरती देवापाशी.
पाणी आलंय, कुठं जायचं मला आता काय काम?
म्हणून थोडकं तेवढंच दूध आणलंय, दोन मसाल्याच्या पुढे आणले ते.
होय.
आणि दूध बनवलंय या. तुम्हाला प्यायचंय का नाही?
कवा द्यायचा?
हा.
जांभळ्या लागल्या मला.
मग होतंय की तयार?
तयार व्हायचंय अजून.
म्हणजे टाकलंय उकळायला, मग गरम गरम पिऊया आपण सगळेजण आता.
बर.
हम्म?
चालतंय, उरका लवकर जरा.
त्यात साखर, काजू, बदाम टाकले अजून वरून कुटून अजून मी वेगळं.
बर बर.
छान छान लागतंय. देवापासून दूध कधी पिलो नाही आपण.
बरंच आता खर्च काढलाय.
ही मी बाहेर बसवलं ह्यांना मी पाणी भरायला.
पाणी बघायला.
मी घरात दूध शिजवते बघा.
तरी पण मोबाईल बघतोय, काय नाही.
हा.
मूड नाही.
मूड नाही.
मग काय, झोपायचं कटाळा काम.
चंद्र उगवला की हो का, हो का, हो का. हो का?
चंद्र आलेला आहे आता.
आलाय, आलाय, आलाय. छान छान चंद्र आलाय हा.
चालू झाला असेल आता.
तर आज देवापाशी पण दूध बनवायला चालू केलं असेल. ए, गं बसा आता, जांभळे येऊ नका बाया, उगाचच माणसाला.
लागले मला.
पाणी भरायचंय अजून मला.
पाणी भरायचंय. हा, बनायला फाटले. आता दिवाळी आली जवळ आहे ना?
मग मी काय करू मग?
दिवाळी आल्यावर भावाला फोन करायचा ना, माझ्या नवऱ्या बनेल फाटले ते म्हणावं.
होय, बनेलांचं काय त्याला उक्त घेतलंय काय तुमचं?
ड्रेस पण घ्या. ड्रेस पण घ्या.
काय नाही, तुम्ही काय नवी बिवी नाही आता तुम्हाला ड्रेस बनेल घ्यायला आता.
किती वर्ष झाली कपडे घेऊन मला आता.
किती वर्ष झाले? मग झालं की मग लग्नात घेतला विषय संपला की.
लग्नात घेतले. अरे पण आता 10-20 वर्ष झाली, जरा भावाला म्हणावं बनेल, हंड्रेड पॅन्ट, चड्या.
हा, नाही नाही.
कपडे घ्या म्हणावं.
तुम्ही ते नवीन नवीन असतंय, आता नसतंय या.
भाऊजीला घ्या म्हणा एकदा.
काय नाही भेडायला, मी तर उलट सांगणार आहे भेड्या, काय घेऊ नको बघ अजिबात सुद्धा.
होय, मग मी काय येत नाही यंदा भाऊ.
हा, तुम्ही नाही आलं पळत याचाल की तुम्ही.
नाही, मी नाही पळत येत.
का?
तू तू जाऊन ये. आता माझे बनेल फाटले ते, मी कसं येऊ? हा? बनेल फाटले ते, मी कसं येणार?
मग काय तुम्हाला बनायला जायचं, कापड घालून जायचं या.
आपण तिथे गेल्यावर म्हणणार की भाऊजी बनेल फाटले ते, मग त्यांना लाज वाटल्यावर म्हणते अरे भाऊजी बनेल फाटले घेऊ का? मग तू काय म्हणणार, नको?
मी नको म्हणणार आहे त्याला.
बरं, चालतंय, बघू की कोणाचं ऐकतोय.
बरं बरं, ऐकतो, बघू कुणाचं ऐकतो या.
हा, चालतंय.
हा.
मी काय अजून फाडणार थोडं, मग येणार.
नाही.
आता नाही, मग जायच्या आदल्या दिवशी तोवर थांबतोय, बनेल माझं फाटलेलं.
काय नाही, तसं काय नाही, आमची मजाक मस्ती चालली आहे बघा, असा काही विषय नसतो या.
काय नाही.
चेष्टा मस्करी नसते या.
मला काहीच कळना.
हम्म? गॅस फुल कर की. प्यायची तर लय मिठी असते, पण करायचं म्हणलं की आटाच करायचा. वरचं घे गलास चल.
मग ते मांजराला तर दूध प्यायचं हो. अगं अगं, दूध वर आलं, दूध वर येईल.
काय खरं नव्हतं बाबा.
घे, चला, झाला असेल आता. हाय का, तो कशी करायला लागली आहे.
ऐसे कर देखता.
कर की बंद, बंद कर की आता गॅस. चला बघ वर झालंय का, टेस्ट कशी आहे. हा, आवडलं तरीला. घे ग्लास, चल.
मी उद्या पिते, मला वाटलं.
घे ग्लास, घे के.
बाई घे.
चला, दूध शिजवून तयार झाला आहे, आपण ओतून घेऊया आता ह्याच्यात.
हा, मला देऊ नको बरं का लय, थोडंच. बस बस, आपल्याला नकोच.
तुम्हाला ही तनुजाला.
हम्म.
हा, तुला नाही ना घ्यायचं?
हम्म.
पप्पाला देते. चलो.
बरोबर.
पप्पाला देते आता बाहेर.
हां.
चला, दूध रेडी आहे. ओ.
आणलं का?
अय्यो, पोळलं असतं की मला.
पोळते.
मग.
गरम करून आणलंय का?
मग.
वा, पौर्णिमेचा प्रसाद.
घरच्या घरी.
घरच्या घरी बनवलेला आहे.
सांगा पिऊन कसं झालं या.
पिऊ का मग?
प्या.
गरम गरम पिऊ का?
हा. हा?
नंबर झालेला आहे.
एक नंबर झालाय ना?
आनंद घेतला पाहिजे.
तिथला देवापासला पण घरच्या घरी तर आपल्याला प्रसाद करून पिता येते या.
तर मग चला.
मसाला दुधाचा.
मसाला दुधाचा आनंद.